बीड जिल्हा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे गुन्हेगारी. संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि आता त्यात एक प्रकरण समोर आलं आहे ते म्हणजे एका नर्तिकेच्या मागे लागून बार्शी येथील उपसरपंचाने स्वतःवरच गोळीबार करत आत्महत्या केली आहे. पण हा खरोखर आत्महत्या होती का की यामागे दुसरं काही कारण लपलं आहे? नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील ससूरगाव इथे मंगळवारी सकाळी गावकऱ्यांना एक लाल रंगाची कार उभी दिसली. कार लॉक होती. आत रक्ताच्या थारोळ्यात एक व्यक्ती पडली होती. कारच्या बाजूलाच एक पिस्तूल दिसलं. गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं आणि तपास सुरू झाला. मृताची ओळख झाली, तो होता बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसाला गावचा माजी उपसरपंच अडतीस वर्षीय गोविंद जगन्नाथ बर्गे. आणि हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. चौकशीत समोर आले की गोविंद बर्गे आणि प्रशांत गायकवाड यांची बहीण पूजा यांच्यात गेल्या दीड ते दोन वर्षांपासून प्रेम संबंध होते. मात्र अलीकडेच हे संबंध बिघडल्याने वाद सुरू होता. नातेवाईकांकडून डुप्लिकेट चावी मागवून कार उघडण्यात आली. आत गोविंद बर्गे रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत होता. त्याच्या डोळ्या कानाजवळ गोळ्यांच्या दोन जखमा होत्या. गोळ्या आरपार गेल्याने अगदी जवळून गोळीबार झाल्याचे स्पष्ट झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. या प्रकरणाचा तपास एपीआय जगदाळे करीत आहेत. गोविंद बर्गे हा जमीन खरेदी विक्रीचे काम करत होता. या कामातूनच त्याची ओळख झाली ती पारगाव थिएटरमध्ये काम करणाऱ्या नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी. ही ओळख लवकरच प्रेमसंबंधात बदलली आणि हळूहळू जवळीक वाढत गेली आणि इथूनच गोष्ट गुंतागुंतीची सुरू झाली. फिर्यादी म्हणजेच उपसरपंचाचा मेहुणा लक्ष्मण चव्हाण याच्या म्हणण्यानुसार पूजाने गोविंदकडून लाखो रुपयांचे दागिने, सोने, नाणे, अगदी महागडे मोबाईल आणि शेत जमीन सुद्धा नावावर करून घेतली आहे. एवढंच नाही तर प्रेमसंबंधांचं गुपित उघड करण्याची धमकी देऊन वारंवार ब्लॅकमेलही केलं. फिर्यादीनुसार नर्तिकेने उपसरपंचाला अनेकदा धमकी दिली, जर जमीन नावावर केली नाही तर मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेन. या त्रासामुळे गोविंद नैराश्यात गेला. शेवटी नैराश्यातून त्याने कारमध्ये बसून स्वतःवरच गोळी झाडली. मात्र काहींना प्रश्न पडतो, गोळ्या डोक्यावर अगदी जवळून झाडल्या गेल्या, कारच्या दोन गोळ्या, ही आत्महत्या असं कसं शक्य आहे की यामागे एखाद्या कटाचा खेळ आहे? पोलिसांचा तपास नेमका याच दिशेने सुरू आहे. घटनास्थळी तपास केल्यानंतर आता पिस्तूल जप्त करण्यात आलं आहे. या पिस्तुलाला परवाना होता का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. तर पोलीस उपविभागीय अधिकारी अशोक सायकर यांनी सांगितले की प्रेम संबंधातून वाद होऊन ही आत्महत्या झाली असण्याची शक्यता आहे.
पण आम्ही सर्व शक्यता तपासत आहोत. आतापर्यंत कोणालाही अटक झालेली नाही. मात्र मृतांच्या नातेवाईकांच्या तक्रारीनुसार पूजा गायकवाड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता प्रश्न अनेक आहेत. ही खरोखर आत्महत्या आहे का, की नर्तिकेच्या ब्लॅकमेलिंग मागे आणखी कोणी आहे? लाखो रुपयांची मालमत्ता, दागिने, पैसे कुठे गेले आणि पोलिसांच्या तपासातून पुढे कोणते सत्य बाहेर येणार? एका नर्तिकेच्या नादी लागून उपसरपंचाने आपले संपूर्ण आयुष्य गमावलं. पैसा, जमीन, जुमला, दागिने, सोनं सगळं गमावून शेवटी प्राणही गमवावे लागले. ही घटना सांगते, प्रेमसंबंध जर स्वार्थाच्या जाळ्यात अडकले तर त्याची किंमत आयुष्याला चुकवावी लागते. तपास सुरू आहे, सत्य लवकरच समोर येईल, पण तोपर्यंत हा प्रश्न कायम राहणार. उपसरपंचाचा मृत्यू खून की आत्महत्या? आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.